मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून कासारवाडी नळवाडी रस्ता, कासारवाडी डोंगरगाव रस्ता व नळवाडी चिकणी रस्ता या तीन मार्गावर साईड पट्टी व साईड गटार दाखवा व रोख पंचवीस हजार रुपये बक्षीस मिळवा अशी बक्षीस योजना सामाजिक कार्यकर्ते तथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बबन जगताप यांनी जाहीर केले आहे. याबाबत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांना पत्र दिले आहे. गेल्या वर्षभरापूर्वी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून पूर्णत्वास आलेल्या कासारवाडी नळवाडी रस्ता, कासारवाडी डोंगरगाव रस्ता व नळवाडी चिकणी रस्ता या तीन मार्गावर नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात मक्तेदारांकडून कामे पूर्ण झालेली नाहीत. मात्र ग्रामीण रस्ते विकास संस्थांच्या कार्यालयाने मक्तेदारास काम पूर्णत्वाचा दाखला देऊन मोजमाप पुस्तिकेत तशा नोंदी घेतल्या आहेत. ही अतिशय गंभीर बाब असून मक्तेदारांकडून रस्त्याच्या कडेला कोणत्याही प्रकारची साईड पट्टी व साईड गटारांचे काम केलेले दिसत नसल्याचा आरोप पत्रात करण्यात आला आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना आजही दोन लहान चारचाकी वाहने पास होत नसून ही कामे म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशीच झाली आहे. या भागातही शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या बाबतीतही समस्या कामे पूर्ण होऊनही कायम आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीच कासारवाडी नळवाडी रस्त्याच्या दुतर्फा नसलेल्या साईड पट्टी वाढलेली झाडे झुडपे यामुळे खाजगी वाहनांचा अपघात होऊन एका युवकास प्राणास मुकावे लागले, तर दोन तरुणांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे त्यांनी दिलेल्या पत्राची पुढील आठ दिवसात तातडीने दखल घेऊन उचित कारवाई करावी, अन्यथा कार्यालयाविरोधात शासनाकडे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा अर्थात मोक्का अंतर्गत गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात येईल, असा इशारा बबन जगताप यांनी दिलाय.
सिन्नर, संगमनेर, अकोला या तीन तालुक्यांना जोडणाऱ्या या रा ग्रामीण भागातील रस्त्यांवर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या योजनेतून साधारणतः साडेतीन पावणे चार कोटीचे कामं मंजूर करण्यात आले. सदर कामं M N Pekhale N M Pekhale infra private limited या कंत्राटदाराच्या मार्फत पूर्ण करण्यात आली. दोन हजार एकोणावीसमधली ही कामं आणि आज तीन वर्षे होत आहेत, तीन वर्षे झालीत कामाला. ही कामं आजच अपूर्ण अवस्थेत असतानाही महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला पूर्णत्वाचे दाखले देऊन सगळी रक्कम त्याच्या खात्यावर वर्ग करणे केलेली आहे. मात्र ही कामं आजही अपूर्ण अवस्थेत असल्याने येथील जनतेला आजही खड्ड्यातून मार्ग काढावा लागतो. या ठिकाणी मोरीचं काम अर्धवट सोडलेलं आहे. रस्त्यावर सगळे खड्डे पडलेले आहेत.
आणि अशा अवस्थेत या रस्त्यावर या रस्त्यावर कुठेही साईड पट्टी नाही, साईड गटार नाही. म्हणून माझी प्रशासनाला जाहीर आव्हान आहे की या रस्त्यांवर साईड पट्टी, साईड गटार दाखवा आणि रोख रक्कम पंचवीस हजाराचं बक्षीस मिळवा.